जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काय PESA Case संदर्भात बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेणार आहोत. तर बरेच उमेदवारांचे या ठिकाणी कॉल मेसेज येत होते तर PESA Case संदर्भात काय झालं नेमकं, कारण आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसाला म्हणजे 23/4/2024ला PESA Case संदर्भात बघा हेअरिंग होती. तर त्या हेअरिंग संदर्भात जी झाली किंवा नाही तर त्या संदर्भात आपण या ठिकाणी ऑनलाईन जो काही रिपोर्ट असेल तर त्याच्या माध्यमातून एकंदरीत जाणून घेऊया. कारण काल जी महत्त्वाचं जे मोठं बेंच होतं तर त्याच्यामध्ये 901 जी केस होती तर ती केस बघा सध्या सुरुवात झाली होती. तर ह्या दरम्यान बघा जे आपली PESA याचिकेसंदर्भात केस सध्या जी लिस्टिंग झाली होती तर ती पहिल्या क्रमांकावर लिस्टिंग झाली होती. तरी देखील महत्त्वाची जी केस होती ती 901 संदर्भात सध्या जे काही त्या ठिकाणी बघा सुरुवात झाली होती. तर ती सुरुवात झाल्यानंतर ती केस सध्या बघा सध्या चालू होती. तर त्या संदर्भात देखील आपण बोलणार आहोत. तर ह्या ठिकाणी ऑनलाईन आपल्याला माहिती आहे की जी काही वेबसाईट आहे तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघूया. तर आपण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाची जी ऑनलाईन महत्त्वाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यामध्ये जो काही आपला कोर्ट स्टेटस आहे तर तो आपण ह्या ठिकाणी एक बघूया, जो काही केसाचं या ठिकाणी काय स्टेटस आहे सध्या. कारण आपल्याला माहिती आहे की जवळपास कालच्या दिवसाला 901 क्रमांकाची जी केस होती तर ती केस ह्या ठिकाणी बघा बरंच जे काही मोठं या ठिकाणी बेंच जे मोठं बेंच होतं तर ह्याच्यामध्ये जे कॉन्स्टिट्यूशन बेंच असल्यामुळे या ठिकाणी जी काही 901 क्रमांकाची जी केस होती तर ह्या ठिकाणी बरेच मोठी केस असल्यामुळे ह्या ठिकाणी संपूर्ण दिवसभर सध्या सुरू झालेली होती. आणि ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की जी PESA संवर्गाची जी SLP होती तर ती या ठिकाणी एक नंबरवरती आपल्याला दिसत आहे. तर ही हेअरिंग न होता जी ह्यामध्ये जे काही 901 क्रमांकाची जी लिस्टिंग डेट होती रिट पिटिशन तर त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन बेंच असल्यामुळे त्याच्यामध्ये जी काही महत्त्वाची पूर्ण दिवसभर हेअरिंग सध्या चालू होती. तर ह्या दरम्यान PESA केसची जी काही हेअरिंग होती तर ती झाली किंवा नाही तर त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी ऑनलाईन बघूया. तर ह्या ठिकाणी आपण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या वेबसाईटला आलो आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही PESA Case संदर्भात जी असेल ह्या ठिकाणी आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा कॅप्चा टाकून घेऊया, नेमकं काय स्टेटस आहे PESA Case संदर्भात. तर संपूर्ण रिपोर्ट तुम्हाला ह्या ठिकाणी मी दाखवतो, जेणेकरून आपल्याला जे काही स्टेटस असेल ते या ठिकाणी माहिती होईल. कॅप्चा बघा, कॅप्चा टाकून घेऊया 1136. केस नंबर जो आहे तो 12109. केस जी आहे ती 2023ची आहे. सबमिट करूया. तर या ठिकाणी आपल्याला जो रिपोर्ट आहे केसचा डिटेल्स तर ही आताची लॉग इन आहे. तर या ठिकाणी बघा महत्त्वाचं जी काही PESA Case होती तर ती केस या ठिकाणी बघा कोणत्याही या ठिकाणी सुनावणी झालेली नाही आणि हेअरिंग जी आहे ती मोशन हेअरिंग दाखवत आहे. तर ह्या ठिकाणी बघा, कारण काल जो पूर्ण दिवस जी 901 क्रमांकाची जी केस होती तर ती केस या ठिकाणी बघा कॉन्स्टिट्यूशन बेंच असल्यामुळे ती संपूर्ण दिवस त्या ठिकाणी ती केस सध्या चालू होती. आणि आज देखील त्या केस दरम्यानची जी काही सध्या हेअरिंग असेल तर ती देखील आजच्या दिवसाला देखील आहे. तर ह्या दरम्यान जी काही PESA Case ह्या ठिकाणी लिस्टिंग डेट झालेली होती 23 तारखेला, म्हणजे कालच्या दिवसाला पहिलीच नंबरवर होती, पण ती न होता या ठिकाणी जी 901 क्रमांकाची रिट पिटिशन केस होती तर ती 901 क्रमांकाची ती पूर्ण दिवस सध्या झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जो काही केस स्टेटस आपल्याला पाहायला मिळतो आहे तर ह्याच्यामध्ये केस स्टेटसमध्ये कोणताही या ठिकाणी बघा डेट किंवा कोणतीही या ठिकाणी सध्या पब्लिश झालेली नाही. तर ह्याच्यामध्ये फक्त पेंडिंग आणि जे काही हेअरिंग आहे तर ती मोशन हेअरिंग संदर्भात या ठिकाणी दाखवत आहे. तर कालच्या दिवसाला सध्या कोणत्याही प्रकारची या ठिकाणी सुनावणी झालेली आपल्याला दिसून येत नाही. तरी देखील ह्या 1-2 दिवसामध्ये जर तसं झालं नेक्स्ट डेट संदर्भात तर नेक्स्ट डेट्सचं या ठिकाणी बघा अपडेट सध्या या ठिकाणी करण्यात येईल. तर जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये सध्या हे कळत असतं काही कामकाजानिमित्त. तर ह्याच्यामध्ये जर आपण वेगवेगळे जर रिपोर्ट जर बघितले तर ह्याच्यामध्ये आपण जो महत्त्वाचा रिपोर्ट आहे तर तो देखील आपण बघू शकतो. तर नेमकं ह्याच्यामध्ये जे काही लिस्टिंग डेट होत्या तर लिस्टिंग डेट सध्या मिळाली आहे किंवा नाही, तर ह्या ठिकाणी बघा क्लिक केल्यानंतर आपल्याला लिस्टिंग ज्या डेट असेल पुढची डेट सध्या मिळाली आहे किंवा नाही तर ते ह्या ठिकाणी आपण बघू शकतो. तर जवळपास ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर ज्या ज्या लिस्टिंग डेट होत्या म्हणजे सध्या आतापर्यंत ज्या मिळालेल्या लिस्टिंग डेट आहे तर त्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इथं बघा एक लिस्टिंग डेट होती 6/10/2023ला, त्यानंतर दुसरी 9/10/2023ला, त्यानंतर बघा तिसरी लिस्टिंग डेट होती हेअरिंग संदर्भात 13/10/2023ला, त्यानंतर चौथी या ठिकाणी 10/11/2023ला, त्यानंतर बघा डायरेक्ट या ठिकाणी सध्या कालची जी लिस्टिंग डेट होती तर 23/4/2024ला. तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे सध्या जी काही स्टेटमेंट असेल तर ते स्टेटमेंट ह्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. तर ह्याच्यामध्ये जर ह्या ठिकाणी बघा रिमार्कमध्ये सध्या जी पुढील डेट असेल तर ती डेट ह्या ठिकाणी देण्यात येते, तर ती सध्या ह्या ठिकाणी अपडेट झालेली आपल्याला दिसून येत नाही. तसंच बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला जो काही रिपोर्ट आहे महत्त्वाचा जो ऑफिशियल रिपोर्ट आहे तर तो देखील या ठिकाणी आपण बघूया. तर ह्या ठिकाणी ऑफिस रिपोर्टमध्ये जर सध्या कालचं जर सुनावणी झाली असेल तर त्याच्यामध्ये ऑफिस रिपोर्टमध्ये जे सबमिट असतं किंवा काय कामकाज झालेलं आहे त्या संदर्भात ऑफिस रिपोर्ट असतो. तर ऑफिस रिपोर्ट देखील या ठिकाणी आपण बघूया. तर आपल्याला माहिती आहे की ऑफिस रिपोर्ट या ठिकाणी फक्त 4 ऑफिस रिपोर्ट सध्या सबमिट करण्यात आले आहे. त्याच्यामध्ये 9/10/2023च्या, 10/11चा आणि 5/12चा आणि हा जो लास्ट हेअरिंग जी होती सेकंड लास्ट 9/4/2024चा. तर सध्या हे 4 रिपोर्ट सध्या या ठिकाणी बघा सध्या दिसत आहे आपल्याला. तर जो काही कालचा जो रिपोर्ट होता 23 तारखेचा, म्हणजे या ठिकाणी हेअरिंग जर झाली असती किंवा त्याच्यावरती काही आर्ग्युमेंट वगैरे झाले असते तर या ठिकाणी आपल्याला रिपोर्ट देखील पाहायला मिळू शकला असता. म्हणजे ह्याचा अर्थ कालच्या दिवसाला जी काही PESA hearing होती तर ती PESA hearing सध्या होऊ शकली नाही, कारण जे काही मोठं बेंच होतं, मोठं बेंच म्हणजे जे संवैधानिक बेंच होतं, म्हणजे संवैधानिक बेंचमध्ये जे काही 3 सध्या जे काही न्यायाधीश महोदय असतात तर त्या संदर्भात मोठं बेंच होतं आणि कॉन्स्टिट्यूशन जे बेंच असल्यामुळे जी सध्या 901 क्रमांकाची जी सध्या केस होती तर ती केस सध्या पूर्ण दिवस या ठिकाणी बघा सुरू होती आणि त्या दरम्यान आपली जी केसचा जो नंबर येणार होता याचिकेसंदर्भात PESA याचिका, तर तो सध्या त्या ठिकाणी आला नाही वेळे कमतरता असल्यामुळे. तरी देखील जर पुढची जर डेट ह्या ठिकाणी जर मिळाली आपल्याला तर ती ह्या ठिकाणी बघा सध्या आपल्याला माहितीही पडेल. तर आज किंवा उद्या सध्या माहिती पडेल, कारण कालची जी हेअरिंग होती 23/4/2000 जी काही 24ची, तर त्या दरम्यान मागची जी हेअरिंग जवळपास 9 तारखेदरम्यान म्हणजे ह्या ठिकाणी 14 ते 15 दिवसाचा जो काही गॅप देण्यात आला होता तर तो आपल्याला भेटला होता. तर यदा कदाचित जर पुढची जर हेअरिंग जर भेटली तर ह्याच्यामध्ये जवळपास एवढ्या दिवसाचा या ठिकाणी गॅप आपल्याला मिळू शकतो किंवा पुढची डेट त्या ठिकाणी मिळू शकते. तर ती एकंदरीत डेट आल्यावरती आपल्याला या ठिकाणी कळणार आहे. तसंच बघा आजच्या डेटला सध्या जो काही स्टेटस असेल तर तो डिस्प्ले बोर्डवर सध्या जर कोर्ट केसची आपली जर केस या ठिकाणी PESA याचिकेची जर आली तर ती देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. तर आपण एकंदरीत जे काही डिस्प्ले बोर्ड या ठिकाणी टेस्ट करून बघूया आजच्या दिवसाला सध्या कोणकोणत्या हेअरिंग सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जे काही कोर्ट सेशन आहे तर त्या 1 नंबरमध्ये आपली या ठिकाणी जी होती, तर आजच्या दिवसाला देखील जी काही 901 दरम्यान जी केस आहे 901ची, तर 901ची या ठिकाणी बघा कनेक्ट दाखवत आहे. म्हणजे आज देखील जी 901ची केस आहे तर ती या ठिकाणी कंटिन्यू होताना आपल्याला दिसत आहे. कारण ही केस जी आहे त्याच्यामध्ये जे सब जे SLP आहे तर ते ह्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे. कारण ह्याच्यामध्ये 901चे 9.1 आहे, त्यानंतर 9.2 आहे, 9.3 आहे, असे 9.15पर्यंत सध्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. आणि हे जे आहे ते महत्त्वाचं जे संवैधानिक बेंच आहे तर त्याच्या दरम्यान सध्या ही सुनावणी होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे ही जवळपर्यंत ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तर 900 या ठिकाणी 15पर्यंत 901.15पर्यंत सध्या ह्या ठिकाणी कनेक्ट झालेले आहे. म्हणजे ही जी आहे ती आजच्या दिवसाला देखील ह्या ठिकाणी सध्या सुरुवात आहे. तर हे तुम्ही ऑनलाईन देखील बघू शकता. त्यानंतर आपली जी काही होती PESA याचिकेसंदर्भात, तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी कुठंही आपल्याला सध्या writ petition SLP number असेल तर तो ह्या ठिकाणी बघा आपल्याला दिसत नाही. म्हणजे यदा कदाचित जी काही डेट असेल PESAची तर ती डेट ह्या ठिकाणी बघा आपल्याला पुढील जी काही डेट असेल सुनावणी संदर्भात ती या ठिकाणी मिळू शकते. तर एकंदरीत वाट बघूया आपण का PESA सुनावणी संदर्भात जी डेट असेल ती नेमकी कोणती मिळाली आहे. पण सध्या तरी PESA संदर्भात ज्या डेट असेल तर ती सध्या या ठिकाणी ऑनलाईन रिपोर्टमध्ये किंवा मग जी कोर्ट केस संदर्भात जी आपण डिटेल्स बघितली तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी बघा मिळत नाही. तरी देखील एकंदरीत जे काही असेल PESA संदर्भात तर ती अपडेट आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचवू. त्यांना ह्याच्यावरनं एक आपल्याला अंदाज येतो आहे का PESA case संदर्भात जी काही सुनावणी होती तर ती सुनावणी ह्या ठिकाणी बघा होऊ शकली नाही. तर पुढील जी काही डेट असेल तर त्या डेट दरम्यान सुनावणी ही होऊ शकते. कारण शेवटी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये कसं संपूर्ण देशाचा जे काही कोर्ट केस असल्यामुळे त्या ठिकाणी सध्या ज्या सुनावण्या आहे तर त्या सुनावण्या या ठिकाणी तारखावर तारखा सध्या मिळत आहे. तर अशी या ठिकाणी सध्याची काही स्टेटस आहे PESA Case संदर्भात. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आपल्याला डेट देताना या ठिकाणी दिसली नाही. तरी देखील आपण बघूया पुढे नेमकं काय होतं. वेळोवेळी तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळत जाईल. आणि हा जो विषय आहे हा एकंदरीत मार्गी लागणे संदर्भात खूप महत्त्वाचा आहे. कारण ह्याच्यामध्ये जे PESA भरती आहे 17 संवर्ग, तर 17 संवर्गाच्या संपूर्ण ज्या भरती आहे, PESA जे क्षेत्र आहे आपले जवळपास 13 जिल्हे आहे, तर 13 जिल्ह्यामध्ये ज्या ते 17 संवर्ग आहे, तलाठी भरती असेल, वनरक्षक असेल आणि महत्त्वाची शिक्षक भरती. कारण शिक्षक भरती देखील बघा खूप महत्त्वाची आहे आणि खूप वर्षापासून जवळपास शिक्षक भरती झाली नव्हती. आणि ह्या ठिकाणी बघा शिक्षक भरती ही होणे, PESA भरती होणे देखील गरजेचं आहे. कारण ह्या ठिकाणी PESAचे उमेदवार जी नॉर्मल भरती आहे म्हणजे जी ऑनलाईन भरती होती पवित्र प्रणालीवर, तर त्याच्यात देखील रुजू झाले आहे आणि तेच उमेदवार सध्या PESA भरतीमध्ये देखील सिलेक्टेड आहे, म्हणजे जे टॉपचे उमेदवार आहे. तर ह्याच्यामध्ये सर्व कन्फ्युजनचं वातावरण आहे. तर नेमकं ह्या ठिकाणी जी PESA भरती आहे तर PESA भरती संदर्भात जी महत्त्वाची ही याचिका आहे तर ह्याचं सुनावणी होणे अतिशय गरजेची आहे. तर पुढे आपण बघूया नेमकं काय होतं. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तसं आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, या लिंक जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर महत्त्वाच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.